भरलेली गौरीची आरास आवरायला घेतली आणि मन एकदम गलबलून गेलं. किती पटकन हे 3 दिवस जातात नाही? आधी ही माहेरवाशीण येणार म्हणून सगळी तयारीची गडबड, मग ती येते त्या दिवशीची तयारीची धावपळ. वाजत गाजत तू येतेस, घर कसं प्रसन्न होऊन जातं. सोन्याच्या पावलांनी येतेस आणि भरभरून सुख, समृद्धी, ऐश्वर देतेस. तू येतेस लांबचा प्रवास करून, म्हणून मग तुला भाजी भाकरीचा नैवेद्य. माहेरवाशीण आली म्हणून मग तुझ्या दुसऱ्या दिवशीचं कोडकौतुकाची तयारी. पहाटेपासूनच जेवणाची तयारी चालू होते. तुला काय काय पदार्थ करू आणि काय नको असं होतं बघ. दुपारी सुग्रास भोजनाची रेलचेल झाली की मग तू आली आहेस म्हणून मग आजूबाजूच्या मैत्रिणींना हळदी कुंकवासाठी बोलावणं जातं आणि ही संध्याकाळ अशीच भुरकन निघूनही जाते. रात्री जरा कुठे लक्षात येतं आणि सगळं आवरून झालं की निजण्याआधी समईची वात जराशी नीट करायला गेले तेव्हा तुझ्या मुखाकडे लक्ष गेलं आणि जाणवलं की अगं काय हे, उद्या तू निघूनही जाणार. काय हे, आलीस आणि लगेच निघालीसही. या सगळ्या गडबडीत तुझ्याशी जरा बोलायचं राहूनच गेलं बघ. तुझ्या शेजारी बसावं, थोडंसं हितगुज करावं, हे या सगळ्या गडबडीत निसटूनच गेलं. खूप गप्पा मारायच्या होत्या तुझ्याशी, पण असो, वर्षातून एकदा येतेस तीही अशी गडबडीत. खरंच माहेरवाशिणीचं येणं हे असंच असतं बघ, धावपळीत. सासरी रमलेली लेक अशी माहेरी धावपळीत येते आणि या सगळ्या गडबडीत शांत बसून हितगुज करणं तिच्याशी राहूनच जातं. हरकत नाही, तुझ्या धावपळीत का होईना वर्षातून हे 3 दिवस तू येतेस आणि वर्षभराच्या आठवणी देऊन जातेस. खरंच खरंच गौराई, निरोपाचा क्षण लांबवता आला तर?